शास्त्री नगरातील मोहसीन नदाफ उर्फ DK मोसीन याच्या विरोधात खंडणीचा गुन्हा दाखल. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की, फिर्यादी अर्जुन अशोक वाघमारे, वय वर्ष 33, राहणार शाहीर वस्ती, भवानीपेठ, सोलापूर यांनी आरोपी मोहसीन नदाफ उर्फ DK, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर याच्या विरोधात जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली आहे. त्यांनी आपल्या फिर्यादीत म्हटले आहे की, संत तुकाराम चौक जवळ रिमझिम बारच्या समोर फिर्यादी अर्जुन वाघमारे हे व त्याचे मित्र अयाज शेख यांनी मिळून 10 दिवसापूर्वी नव्याने सुरू केलेले पानटपरीच्या ठिकाणी नमूद आरोपी मोहसिन नदाफ उर्फ DK यांनी, "तू इधर नई पान टपरी शुरू किया है ना, तो तुझे इधर के नियम मालूम नहीं क्या? तुझे अगर इधर पान टपरी शुरू रखना है तो हर महीना 10,000 रुपये हफ्ता देना पड़ेगा. इधर के सब लोग मुझे हफ्ता देते, तेरे को भी देना पड़ेगा. तू अगर मुझे हफ्ता नहीं दिया तो मैं तेरे हाथ पाँव तोड़ के तुझे तेरे घर वालों को घर में घुसकर खल्लास कर दूंगा. तू इधर धंदा कैसे करता, मैं देखता," असे जोरजोरात ओरडून धमकी दिली व यातील आरोपी मोहसिन नदाफ याने बेकायदेशीररित्या हप्त्याची मागणी केली आणि जीवे मारण्याची धमकी दिली आहे. म्हणून यातील फिर्यादी अर्जुन अशोक वाघमारे यांनी जेल रोड पोलीस ठाण्यात फिर्याद दाखल केली असून त्यांच्या फिर्यादीवरून मोहसिन नदाफ उर्फ DK, राहणार शास्त्रीनगर, सोलापूर याच्या विरोधात भारतीय न्यायसंहितेचे कलम 308(2) व 352 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक तपास जेल रोड पोलीस ठाण्यातील पोलीस मोरे हे करीत आहेत.
बंधुप्रेम न्यूज चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.